श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपला आजचा विषय आहे कुलदेवी किंवा कुलदेवीची कुठली अशी सेवा आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या ज्या अडीअडचणी असतात, संसारिक माणसं जे आहेत आपण, आपल्या अडीअडचणी असतात त्या दूर होण्यासाठी मदत होईल खूप प्रमाणात. पण अडचणी कशा प्रकारे असतात ते तुम्ही समजून घ्या. आपल्या घरात बघा आजारपण असतो, मुलं सतत आजारी पडत असतात किंवा मग आपल्या घरामध्ये की मुलं लग्नाचे आहेत, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत व्यवस्थित आहेत आणि लग्न जमत नाहीये, मुलीचं असो किंवा मुलाचं असो लग्न जमत नाहीये, त्या अशा कारणास्तव म्हणजे कुलदेवीचा आपल्याकडनं सेवा घडत नाहीये. नंतर मुलांचे लग्न झाले असतील तर त्यांना संतती होत नाहीये, हा एक प्रॉब्लेम असतो की संततीसाठी अडथळे येत असतात. नंतर एखादी पोजवर आपला मुलगा किंवा नवरा असेल कामावर तर त्यांना त्यांची जिच्या तीच म्हणजे जिथेच्या तिथेच आहेत, पगार तेवढाच आहे, त्यांचं प्रमोशन होत नाहीये, वरची जागा पोच मिळत नाहीये, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात म्हणजे कुलदेवीची जी सेवा असते ती आपल्याकडनं घडत नाहीये व्यवस्थित, याचा अर्थ हा होत असतो. आणि आपल्या घरात आजारपण नेहमी डोकावत राहत असतं, त्यामुळे आपल्या कुलदेवीचा जो कृपा आशीर्वाद असतो तो कमी प्रमाणात असतो. आपण काय बोलतो बघा, काही काही लोकांच्या घरामध्ये सासू सासरे हे सगळे सगळ्यांचे सासू सासरे आधीपासून सेवा करत आलेले असतात का? नाही, क्वचितच लोकांच्या घरात असं बघायला मिळत असतं की सासू सासरे हे सेवा करत असतात, त्यामुळे त्यांच्या घरात जी बरकत असते किंवा काही अडीअडचणी असतात त्या कमी प्रमाणात असतात किंवा आधी सेवा केलेली असते. पण काही काही घरांमध्ये बिलकुलच माहिती नसतं. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की तुमची कुलदेवी कोणती, जसं आपले गुरुमाऊली सांगत असतात आपल्याला, सगळ्यात आधी तुम्हाला सांगत असते, मी नेहमी बोलत असते की आपल्याला कुलदेवी कोणती आहे ती आपल्याला माहिती पाहिजे. साडेतीन शक्तिपीठांपैकी आपल्याला कुलदेवी आहे महाराष्ट्रातले जेवढे पण आपण राहतो रहिवासी त्यांची साडेतीन पीठांपैकी एक कुलदैवत असेल. त्या साडेतीन पीठांपैकी व्यतिरिक्त तुमची दुसरी कुलदेवी जर तुम्हाला सांगत असणार तर ती तुमची ग्रामदैवत आहे. सगळ्यात आधी हे लक्षात घ्या. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, ग्रामदैवतची जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला दहा पटीनेच पुण्य मिळेल, ठीक आहे. आणि जर तुम्ही कुलदेवीची सेवा केली तर तुम्हाला शंभर पटीने जेवढीच्या तेवढी सेवेचं फळ मिळत असतं. हा फरक असतो. म्हणून तुम्ही कितीही सेवा केली मात्र कोणत्या देवीची सेवा करत आहे ते लक्षात घ्या, कारण आई सोडून आपण मावशीची सेवा करत असतो. म्हणून सगळ्यात आधी हे बघा आणि नंतर तुम्ही सेवा करा. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला काय सेवा करायची, कुलदेवी जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल तुम्हाला, तो बघू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर तुम्हाला कुलदेवी समजा माहिती आहे तरी पण असे अडथळे तुमच्या घरात येत आहेत तर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा आता कुठली करायची ती मी तुम्हाला कंटिन्यू करत आहे. तर सेवा आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी करायची आहे. आपली कुलदेवी कुठली आहे ते आधी जाणून घ्या. माझी कुलदेवी आहे तुळजापूरची आई, आमचा मंगळवार येत असतो आणि मी मंगळवारचेच उपवास केलेले होते त्यामुळे. तर तुमची कुलदेवी समजा आता कोल्हापूरची आई आहे, त्यांचा शुक्रवार आहे. आपली जी कुलदैवत आहे तिथे गेल्यानंतर, शक्तिपीठावर गेल्यानंतर आपल्याला समजतं की आपला वार कोणता आहे कुलदेवीचा, मंगळवार किंवा शुक्रवार, किंवा माहिती नसेल तर तुम्ही या दोघी वारी कुठलाही एक वार घ्या आणि त्याच वारी तुम्ही सेवा करा, असं त-, केलं तरीही चालेल, किंवा मंगळवार किंवा एक शुक्रवार असा कुठलाही घेतला तरीही चालेल, वार माहिती नसेल तर. आपली जी कुलदेवी असेल, कुलस्वामिनी जी असेल, त्यांचा आधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगितलं आपल्या देवघरामध्ये टाक स्वरूपात असणं खूप महत्त्वाचं आहे, आपल्याकडे फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे किंवा मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या देवघरामध्ये त्यांचं अनुष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे, सगळ्यात आधी हे सांगेल. नसेल तुमच्याकडे फोटो तुम्ही आणा, ताई टाक मी आणू शकत नाही, सासूंजवळ आहे, तुम्ही फोटो जरी असला तरी तो फोटो आणू शकतात, फोटोची पूजा केली अगदी तरीही चालेल, ठीक आहे. तर आपल्याला फोटो ठेवायचा आहे. दर मंगळवारी आपल्याला काय करायचं आहे की दर मंगळवारी आंघोळ वगैरे शुश्रूषा झालं, आपण देवपूजा जेव्हा करत असतो तेव्हा देवपूजा करत असताना आपल्याला आता मूर्ती असेल तर आपण अभिषेक करू शकतो, बरोबर, पण मूर्ती नसेल तर तुम्हाला सांगते, मूर्ती असेल तर साध्या पाण्याने अभिषेक करा, त्याच्यात थोडं दूध टाकलं एक चम्मचभर तरीही चालेल, किंवा पंचामृताने केलं तर अतिउत्तम. थोडं पंचामृत घ्या आणि अकरा वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा त्यांच्या म्हणजे मूर्तीवर टाका आणि अभिषेक करायचा आहे. बोला, आपल्याला नवार्ण मंत्र सगळ्यांनाच माहिती आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र बोलून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगदी पाण्याने केला तुम्ही तरीही चालेल, की पंचामृताला हेच वस्तू नाही आहे किंवा तीच नाही, पण पाण्याने केला अगदी तरीही चालेल, पाण्याने अभिषेक करा. आता फोटो असेल, फोटो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आपण, पाणी शिंपडा, गंगाजल असेल ते शिंपडा किंवा आपलं गुलाबजल असेल ते शिंपडायचे, पुसून घ्यायचा, हळदी कुंकू लावायचा, आपण जिथे फोटो ठेवतो तिथे विराजमान करायचा आणि मग आपण तिथे बसून आपल्याला जप केला. अकरा वेळा जरी आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र बोलला तरीही चालेल. या प्रकारे आपल्याला करायचे. फोटोची आणि मूर्तीची पूजा तुम्हाला सांगितली मी आता. आता त्या दिवशी आपल्याला काय करायचंय, मूर्ती किंवा फोटो असेल त्यांना कुंकुमार्चन करायचंय. कुंकुमार्चन केल्यानंतर जी शक्ती असते ती जागृत होत असते. कुलदेवीची शक्ती जागृत होण्यासाठी किंवा आपल्या पाठीशी पाठबळ लागण्यासाठी हा खूप सुंदर असा उपाय आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की कुंकुमार्चन तुम्ही सात वेळा केला केला तरी चालेल, अकरा वेळा केला तरी चालेल, एकशे आठ वेळा केला तरी चालेल, पण करा असं सांगेल मी तुम्हाला. पाच वेळा पाच चुकती भरून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. फोटो असो किंवा मूर्ती असो किंवा टाक असो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे बस, नाहीतर कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणून जरी तुम्ही केला ना फोटोवरती किंवा टाकावरती किंवा आपल्या मूर्तीवरती कुंकुमार्चन पाच वेळा करा, अगदी काही वेळ लागणार नाही तुम्हाला, तरीही चालेल. ही एक सेवा करायची आहे. त्याच्यानंतर दुसरी एक सेवा मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी तुम्हाला एक तांबूल तयार करायचा आहे, तांबूलचा नैवेद्य दाखवायचा आहे. ठीक आहे, तांबूल कसं तयार करायचा ते माझा व्हिडिओ झालेला आहे आधी, त्याच्यात दाखवलेलं आहे. तांबूल हा कुठून आपल्या घरात तयार करत असतो, पण ठीक आहे आपल्याला आता सामान अवेलेबल असेल नसेल किंवा मग दुकानवाल्याकडे पान मिळत असतं, खाऊचे पानं मिळतात, नागवेलीची पानं, तर दोन पानं आणा, जोड पानं घ्यायचे, दोन पानं, दोन पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, त्याला आपण काथा लावायचा आहे. उलट्या पानं जे असतात, जसं आपण पानवाले तयार करतात आपल्याला माहिती असतं बघा, त्याला चुना लावा, थोडा काथा लावा आणि त्याच्यानंतर गुलकंद असतो, गुलकंद थोडा ठेवा, खडी साखर असली तर बिलकुल थोडी ठेवा. आणि तुम्हाला सांगेल की त्याच्यामध्ये केशर असलं तर ठेवा, नसेल केशर तर तुम्ही तरी चालेल. विलायची बोलली जाते बघा, वेलदोडा बोलला जातो, वेलदोडा मी आवर्जून सांगेल तुम्हाला, एक वेलदोडा आपल्याला ठेवायचा आहे पानामध्ये. ठीक आहे, या वस्तू आपल्याला ठेवायचं आहे, कुटून ठेवलं तर अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे ठेवायचं आहे आणि पान आपल्याला बंद करायचं आहे. पान बंद करत असताना साधी आपण पुडी बनवतो ना तसं केलं अगदी तरीही चालेल. फक्त तुम्हाला सांगेल जेव्हा पान आपण बंद करत असतो तेव्हा आपल्याला एक लवंग घ्यायची आहे आणि लवंगने त्या पानाचं तोंड बंद करायचं आहे, म्हणजे हा विडा तयार होईल. हा विडा लवंगनेच बंद करायचा हे लक्षात घ्या. लवंग अतिप्रिय असते कुलस्वामिनी आईला, म्हणून तुम्हाला सांगेल. आणि वेलदोडा जो असतो, वेलदोडा आपल्याला पानात ठेवायचा आहे. हा पानाचा नैवेद्य आपल्याला कुलदेवीला आपण दाखवायचा आहे. तुम्ही संकल्पयुक्त पण ही सेवा करू शकतात, नाही संकल्प केला यथाशक्ती तुमच्या मनाने आपण करा. अकरा मंगळवार करा, एकवीस मंगळवार करा, जेवढे तुम्हाला करायचे तेवढे मंगळवार तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला पहिल्या मंगळवारपासून तुम्ही सेवा चालू केली ना तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल, म्हणून सांगते. पण मनापासून सेवा करा. कुलस्वामिनी आईला आपण मनाने सांगायचंय की तुमचा प्रॉब्लेम काय आहे, कोणता अडथळा येतोय, मुलांविषयी असू द्या किंवा कुठल्याही गोष्टींविषयी जे काही प्रॉब्लेम असेल ते कुलदेवीला आपण सांगायचं आहे आणि आमच्यावर कृपादृष्टी तुमची असू द्यात, आमच्या कडे लक्ष असू द्यात, असं सगळ्या गोष्टी तुम्हाला काय मनातलं ते बोलायचं आहे. त्याच्यानंतर सांगेल हा विडा जो असतो तो दुसऱ्या दिवशी आपल्याला तो विडा आपण जी कुलस्त्री असेल घरातली किंवा आपला मेन पुरुष असेल, कर्ता पुरुष, त्यांनी ग्रहण करायचा आहे. मुलांनी खाल्ला तरी चालेल, पण सगळ्यात आधी कुलस्त्रीने ग्रहण केलं तर अतिउत्तम, किंवा व्यक्ती असतील, मेन पुरुष जो असेल कर्ता पुरुष त्याने करायचा, किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल आपल्या घरात तर त्याला अगदी थोडा दिला आपण प्रसाद म्हणून तरीही चालेल, तो विडा ग्रहण करायचा आहे. एवढीच सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल एवढं मी सांगेल. आणि निश्चित तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. जे अडथळे असतात आपल्याला येणारे अडथळे असतात ते मार्गी लागत असतात. ही कुलदेवीची सेवा जी आहे ती नक्कीच प्रत्येकाच्या घरात व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या मुलाबाळांना जे असतात ते संकट कमी प्रमाणात येत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. नंतर आपल्याला जय जयकार घेता आला तर नक्कीच जय जयकार घ्या. जे तुम्हाला वाटेल देवीविषयी, तुमच्या कुलदेवीविषयी जे वाटेल ते तुम्ही जय जयकार घेऊ शकता, त्यांची आरती देखील घेऊ शकता, ते मनाप्रमाणे घ्या. पण सगळ्यात आधी सांगेल अभिषेक, कुंकुमार्चन आणि विडा ही सेवा जी आहे कुठल्याही एक वार घ्या तुम्ही, मंगळवार घ्या, दर मंगळवारी ठरवलं तर दर मंगळवारी करा. संकल्पयुक्त केलं तरी चालेल, नाही संकल्प केला दर मंगळवारी केलं तरीही चालेल. तर ज्यांना कोणाला अडचणी आहेत त्यांनीच नाही तर ज्यांना अडचणी नाहीत अशांनी सुद्धा ही सेवा केली ना तर आपली उत्तरोत्तर प्रगती होईल, आपल्या पाठीशी सदैव कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.